श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती किचन व्लॉग्समध्ये. चला तर आज आपण बनवलेला आहे फणसाची भाजी. अशा पद्धतीने एकदा करून पहा, मटणालाही फेल करणारी अशी ही भाजी आहे. अप्रतिम अशी चव लागणारी आहे आणि बनवायलाही अगदी सोपीच आहे. एकदा तुम्ही नक्कीच बनवून पहा. पाहू शकता भाजीला किती छान स्टेक्चर आलेलं आहे, भाजीला मस्त असं तरंग आलेला आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. मी फणस चिरून घेतलेला आहे. यात आपण आता मीठ घालणार आहोत. यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला यात हळद घालायची आहे. हळद घालून घेतली आहे आणि एक अर्धा लिंबू पिळून घेतला आहे मी आणि छान असं मिक्स करून घेऊ. गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात पाणी घातलं आहे मी. गॅस पेटून घेऊ आणि पाणी गरम करण्यासाठी ठेवू. त्यावर झाकण ठेवूयात जेणेकरून पाणी लवकर गरम होईल. पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपण कढईत कांदा घालून घेऊ. मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण याला भाजून घेऊ. लगेच आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, कांद्यात पाणी असतं त्यामुळे बिना तेलाचं थोडा वेळ आपण परतून घेऊ. बघू शकता कांद्याचं पाणी मुरत चाललं आहे, त्यात मी थोडं तेल घातलं आहे. आता बघूया आपलं पाणी गरम झालं आहे का. पाणीला उकळी आलेली आहे. आपण हे एका चाळणीमध्ये ठेवून याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि फक्त 3 ते 4 मिनिटे आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे. जास्त वेळ वाफवायचं नाही आहे, नाहीतर कापसासारखी भाजी लागेल. फक्त 3 ते 4 मिनिट जास्तीत जास्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवू नका, नाहीतर भाजी कापसासारखी लागेल. कढईत मी धणे घातले, चवीसाठी बडीशोप नक्कीच घाला.
बडीशोप घातल्याने छान अशी चव लागते. त्यात मी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यात मी धने, 4 मिरे घातले आहेत आणि 2 लवंगा घातल्या आहेत. खोबरं घातलं आहे आणि आता त्यात आपण एक इलायचीचा तुकडा घालूया आणि 1 टीस्पून मी जिरं घातलं आहे. याला चांगलं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यात अजिबात तेल घालायचं नाही. भाजून झालेलं आहे, काढून घेते. आता हा मसाला थंड झालेला आहे. आता याला आपण तेल सुटेपर्यंत वाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला काढून दाखवते मी मसाला. हे बघा कसं मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरी अगदी मोजकंच खोबरं घ्यायचं आहे, जास्त खोबरं घालू नका. त्यानंतर बघू शकता थोडंसंच खोबऱ्याचं वाटण आहे, त्याला आपण साईडला ठेवू. त्यानंतर आपण याच्यामध्ये हा भाजलेला कांदा घालून घेऊ. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडा लसूण घेतला आहे, 1 ते 1.5 इंच आलं टाकायचं आहे. त्यानंतर 1 मुठी आपल्याला हिरवा धनिया धुवून घालायचा आहे. बघू शकता आता मी याला धुवून घेते. धुवून झालेला आहे. आता आपण याच्यात टाकून हे वाटण आपण वाटून घेऊ. पाहू शकता वाटून झालेलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवणार आहेत. त्यात मी 2 ते 2.5 पळी तेल घातलं आहे. त्यामध्ये आपण वाफेवर शिजवलेलं फणस होतं ना, त्याला अगदी लालसर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं लाल होत चाललं आहे, कुरकुरीत होत चाललं आहे. बघू शकता मी काढून घेतलेला आहे. दुसरंही टाकून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी 2 पळ्या तेल घातलं आहे.
कढीपत्ता घालून घेऊ. त्यानंतर हिंग घालू. हिंग आवर्जून घालावे. 1 टीस्पून मी हिंग घेतले आणि कांद्याचा जो आपण मसाला वाटून घेतला होता तो यात टाकून घेतला आहे. छान असा परतून घेऊ. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे, कारण आपण यात लसूण आणि मिरची कच्चीच घातलेली आहे, अद्रकही घातलेलं आहे, त्याच्यामुळे याचा कच्चापणा जाण्यासाठी आपल्याला तेल सुटेपर्यंत याला परतायचं आहे. बघू शकता छान असं मसाला खमंग भाजून झालेला आहे. आपण आता गॅसची फ्लेम स्लो करून घेतली आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण मसाले घालून घेऊ. त्यात मी 2 टीस्पून लाल तिखट घातलेला आहे, 1 टीस्पून हळद घातली आहे आणि 2 टीस्पून ते 3 टीस्पूनपर्यंत मी धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर मी थोडासा किचन किंग मसाला 1 टीस्पून घेतलेला आहे, तोही आपण यात घालून घेऊ. बघू शकता 1च टीस्पून घेतला आहे, जास्त मसाला घातला नाही मी. त्यानंतर आपण जे खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घालून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून यात थोडंसंही पाणी घालून घेऊ. पाहू शकता मस्तच असा मसाला तयार होत आहे आपला. त्यानंतर मी अजून थोडं पाणी घालते यात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपण फास्ट करून घेऊ. पाहू शकता मसाला मस्तच झालेला आहे. तेल सुटेपर्यंत याला आपण परतून घेऊ. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. त्यात आपण गरम पाणी घालू. गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घातल्याने भाजीची चव बिघडते. त्यामुळे बघा आपल्याला जेवढं वाटेल तेवढं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका, कारण फणस टाकल्याच्या नंतर पानसट होते भाजी. त्यामुळे माझ्याकडनं पाणी जास्त झालं होतं म्हणून मी जास्त वेळ उकळी काढून घेतली. चांगली अशी मी उकड काढून घेतली आणि त्यात फणस टाकून घेतलेला आहे. फणस टाकताना शूट करायचं विसरली होती.
बघू शकता मी फणस टाकून घेतलं आहे त्यात. छानच अशी भाजी झालेली आहे, मस्त चमचमीत आणि मस्त तरंगही आलेला आहे भाजीला. बघू शकता अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. एकदा ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा, याच्या पुढे मटणही फेल होतं, इतकी छान अशी चविष्ट भाजी लागते ही. नक्कीच एकदा ट्राय करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली म्हणून. चला तर आपण आता सर्व करून घेऊ. आपली भाजी रेडी झालेली आहे. पाहू शकता मस्तच असा टेक्स्चर आलेला आहे भाजीला. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून घेऊ. बंद केला आहे मी गॅस आता. वाटते की नाही मटणासारखी भाजी? एकच फक्त लक्षात ठेवा, आपल्याला जास्त वाफे त्याला शिजवायचं नाही आहे. जास्त शिजवलं ना तर भाजी कापसासारखी लागते, नक्कीच हे लक्षात ठेवा. चला तर आपण आता भाजी सर्व करून घेऊ. एकदा नक्कीच करून पहा, खूपच छान लागते ही भाजी. चला आपण काढून घेऊ. एक प्लेट घेतली मी, त्यामध्ये भाजी काढून घेऊ. बघू शकता भाजी अप्रतिम झालेली आहे. मस्त असा भाजीला कट आलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त कट असा घातलेला आहे भाजीत एक चमचा. त्यावर आता आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊ. पाहू शकता कशी मस्त अशी चमचमीत भाजी झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. पाहू शकता कशी मस्तच दिसते भाजी.